पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
लाडकी बहीण योजनेत महिलांना ऑक्टोबरचा हप्ता देण्यात आलाय. ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्यास उशीर झालाय. नोव्हेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. दरम्यान आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडलाय. दरम्यान महिलांना नोव्हेंबरचा हप्ता न मिळण्याची शक्यता आहे. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची तारीख जाहीर झाली आहे. यामुळे राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी निम शहरांमध्ये आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहितेच्या काळात लाडकी बहीण योजनेला ब्रेक लागण्याची शक्यता आहे. राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहितेच्या काळात कोणताही निधी दिला जात नाही. त्याआधीच ऑक्टोबरचे पैसे जमा झालेत. त्यामुळे कदाचित महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाहीये. दरम्यान याबाबत सरकारकडून कोणतेही स्पष्टीकरण दिलेलं नाही. मागील वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. मात्र ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणूक जाहीर झाल्या, त्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आधीच एकत्र देण्यात आला होता. त्यानंतर आचारसंहिता लागू झाली. त्यामुळेच या वेळेस देखील लाडकी बहीण योजनेला ब्रेक लागू शकतो असं म्हटलं जात आहे. लाडकीच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दोन दिवसांपूर्वी अदिती तटकरे यांनी याबाबत घोषणा केली होती. दरम्यान आता सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. महिलांनी त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने चेक करा. तुम्ही बँकिंग ॲपवर जाऊन पैसे आले की नाही हे चेक करू शकता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.